तर चला, आज आम्ही चालले मतदान करायला.
10 पाव खाल्लं.
मतदान.
मतदान करायचं.
<laughs> मी मतदान करायला चालले आता.
दान करायचं चालले.
दान.
चल.
तर एवढं गरम होतंय मरणाचं,
लावायचं.
मला नको वाटत होतं आज.
आणि मग मला पण नको वाटत.
पण म्हणलं आता लय कटाळा आला होता.
हो.
सकाळ सकाळ मुड होता मला. मला वाटलं सकाळ सकाळ येतील न्यायला.
सकाळ सकाळ लई गर्दी. तुझा कुठं मेळ बसायचा?
सकाळ सकाळ काय मला उचलून नेलं की लगेच.
तुला काय दिसते वैर? होय, तुला काय दिसते मध्ये?
सर्ग सर्ग सर जरा लांब मागे करी.
आपण कुठं गोर आहे तेव्हा, पण काळी सावळी माणसं आपण. मतदान माहीच्या शाळेत आहे आणि माही म्हणते मम्मी मला शाळेतनं काढायचं नाही हा. तिला काय शाळेतनं काढायचं चाललंय. आले आता मतदान करून बघा. व्हीलचेअरवर गेले होते, व्हिडिओ काढाय तिथं परवानगी नव्हती. व्हीलचेअरवर गेले, मतदान करून आले आणि आता तुम्हाला दाखवते बघा. ह्याच्यावर काही शाई दिसत नाही, बोटांवरती अशी लावलेली लई, पण ती 2-3 दिवसांनी जास्त उमटती.
शाळेत दिसा ना ह्याच्यावर लावलेली.
आता माहीला आलंय पार्सल बघा, कशाचं आलंय नक्कीच बघा. मिशोवरून माहीचं पार्सल मागवलंय मी. माहीला लई आवडलं होतं आणि त्यामुळं हे मागवलंय. तर बघा कसं आहे. काय झालंय ग माही? वेणी सागर वेणी. हा खोल.
आता कट करा.
भरभराच खोलती बाय माही तर.
बरोबर कुठं पडलंय? अय्यो,
पॅकिंग छान दिलंय अगं.
लय भारी दिलंय. त्याला कट करावं लागेल. बघ, हे सगळंच कट होत आहे.
माझ्यासारखीने तर टरटराच ओढून बाजूला काढला असत.
हे आरामशीर काढायचंय ना. हे कवर निघतंय आता. निघते का?
निघू दे की, काय करायचंय त्याचं आता. पॅकिंग लय भारी केलंय पण.
ओयो,
अरे वा वा वा, <laughs> लयच भारी.
हाय तसंच आलंय.
होय अगं, लयच भारी आहे ग.
खरं का? हा, कडनं खेळलं पॅकिंग ह्यानी. जसं होतं तसंच आलंय की.
होय अगं, माहीला वाटन कवा शाळा भरती आणि मी कवा शाळेत जाते असं झालंय आता आम्हाला.
होय. काय झालं? उचलं काय मग?
नाही गुतलं तिकडं, गुतलं नाही ते तसंच असतं सर.
हो, फोन केला काय?
ते हे झालंय त्याला.
हा,
वड ते चिकटला कागद उन्हाने बघ, ऊन मरणाचं आहे. इकडून काढ की असं.
असं.
उन्हाने चिकटला कागद, एवढं ऊन आहे. आईला कंपास.
होय शपथ, कसलं हे उघडतंय बी असं.
ए तसं नाही ती सर, ही खोला आधी.
थांब खोलू दे.
हां तसं आहे.
अय्यो, आणि असं करायचंय.
हां तसं आहे ते. असलं पाहिजे होतं आम्हाला कॅल्क्युलेटरचं कंपास.
हाय तसं.
आमची लईच इच्छा होती, आमची काय दांडगीच हवस होती. थांब थांब बघू दे, दबतंय का ह्याचे बटन?
तरी.
काय दबतंय आणि काय होतंय या? हे उगा असतंय ती आपलं.
असं. कसं काय?
चालू नाही ती, बंद असतं.
अयो,
खेळण्यातलं आहे तीन बंद.
बंद कसं काय मम्मी?
अगं ती खेळण्यातलं असतं माही, ही उगा असतंय टाइमपास म्हणून. तुला म्हणलं तर तुला ऐकायलाच नाही आलं. लावती चल.
थांब बघ सर. इथनं असं ओपन.
शॉर्पनरला करायला
आणि इथं बी. आता का ह्या संगतच उघडता येतं. थांब, खोलायचं. हाय, याच्यातलं काढायचं.
चालू करायचंच माहित नव्हतं ही.
शून्य. आता हे बंद कसं करायचं? हे असं हो, बघायचं का? हे हे झालं. ओके. एक दोन गुणिले गुणिले एक गुणिले नाही, गुणिले येत नाही.
जाऊ दे, चालू तर होतंय ना, बंद कर.
अयो, बंद इथं असतंय.
आपल्याला डोकंच नव्हतं तेवढं, आपण सातारपडीला कधी बघितलं नाही.
बरं बरं, मी म्हणलं, मी बरं तुला ए दाबू नको की तू कर.
ती कस काय गोल गोल फिरायला लागलं मग
ते तसं असतं बघ. ये देखो हमारा कंपास.
इकडून असं
हां, इकडं नाही काही असं.
उघड की इकडचं बी पाठीमाग.
हां थांब, मी उघडून दाखवते. हां, हे असं आहे.
हां पाठीमागचं उघड की,
इथं नीट दाखव. इथं इथं होत.
इकडचं बघ.
थांब, ही दाखवते की. हे आणि हे असं इथं बटन दाबलं की होतंय. आणि हे शॉर्पनर्स काढायचं.
दोन आहेत शॉर्पनर.
इथं मोठं आहे. आणि हे बंद करायचं. इकडं नाही काय.
ते हे करायचं आहे कंपास. पप्पा कवा येतोय आणि कंपास कवा दाखवते असं झालंय आहे ना. तिला लईच म्हणजे लईच आनंद झालाय. आणि ती आनंद पप्पाला आता तासभर व्हिडिओ मी बंद केला आणि पप्पाला ती तासभर बोलत होती, पप्पा असं झालं, पप्पा तसं झालं, पप्पा त्याला कॅल्क्युलेटर आहे. आणि काय म्हणले तू?
बाबा म्हणलं होतं काय हे 8 1210 आली म्हणून है ना?
12 120 गुणुले 10.
नाही, 12 होतं, 12 होतं, 1210 होतं आणि गुणले तिथं केलं खचक.
आणि हा 12 गुणुले 10.
हां, 12 गुणले 10 आणि तिथं खचक केलं की मग किती झालं मग विचारायचं 20, 120. चला.
आणि तिला लईच
पापा म्हणलं चलतंय लाख चलतंय.
पप्पाला दावायसाठी मांडी घेऊन बसली आता ही. आता पप्पा पप्पा 5 <laughs> पप्पा येणार 5 वाजता.
आणि पप्पा येतच नाही तर. नाही जेव्हा यायचं ते आता.
नाही म्हणल्या जेवायला. तर ती पप्पासाठी बघा आता रकडलंय बघा, मम्मीनं तर बघितलंय. आता पप्पासाठी जीव नुसता खालीवर खालीवर व्हायला लागलाय. कधी पप्पा बघतोय. तिला तर म्हणलं मी रिक्षा करून देते, जा पप्पाला दाव जा खाली जाऊन. देऊ का रिक्षा करून? नाही तर इथं जायचं चौकात रिक्षात बसायचं आणि जायचं. पप्पाला म्हणायचं कुठं आहे थांबा मला येऊ द्या, मग दाखवून यायचं कंपास. आता काय करावं, तुला लईच कसं तरी व्हाय. पप्पा 5 वाजता यायच्यात आहे. पप्पा म्हणलं आल्यावर बघतो.
मी फोन करेल मग पप्पांना.
आता आताच बोलली की अर्धा तास.
नाही, आता अजून नाही बोलायचं.
इतकं बोलायचं काय बोलावं ते कळना. गेली आमच्या इकडची आणि मरणाचं गरम व्हायला लागलंय. आता वाजले ते 1 वाजले आता. आणि माहीला कंपास दाखवायचं या पप्पाला, तर माही बी बसली इथं. आणि उन्हाळ्याचं असं होतंय, तुम्ही किती बी बारे आंघोळ्या करा, पार साचल्याने दिसतंय सारखं उन्हाळ्यात, सारखा घाम. काय आता आमच्या ते कंपास काय ढिलं नाही पडत तिला, रात्रीचे स्वप्न बी पडणार आता कंपासाचंच आहे का नाही. ती म्हणते असं झालंय शाळा कधी भरण मी कधी शाळेत जाईन, शाळा कधी भरण मी कधी शाळेत जाईन. म्हणलं हाय सुट्ट्या तर कर एन्जॉय, परत शाळा भरल्या वर्षभर सुट्टी नाही.
पण ह्याला पॅकिंग लय भारी आहे. हे काय असं पॅकिंग.
बघा तुम्ही पण कौतिक माहीचं. माहीला आनंदच होतोय, माहीला काय बी मागवा मरणाचा आनंद होतो तिला, असा आनंद होतो.
पण हे मागितलं एवढं बी नाही आनंद झाला, आता लय झाला.
होय आता लय आनंद झाला बघा तिला.
माझ्या मनासारखं कॅम्प
हा त्याला कॅल्क्युलेटर आहे,
कॅम्पलेटर कॅम्पलेटर
तिला म्हणायलाच येणार नाही काय कॅल्क्युलेटर कॅल्क्युलेटर.
कॅम्पलेटर कॅम्पलेटर.
बरं असू दे बाया. तर चला लाईट गेली आमची, भांडी राहिल्यात घासायची. फ्रीजची भांडी मी धुवून काढल्या ती सगळी, फ्रीज पण पुसून काढलाय. आणि घाण झालता लय गावाला गेल्यामुळं, मग काढलाय आपला धुवून पुसून. बंद असल्यामुळं जरा थोडा खराब झालता. ती काय काढल्या ते भांडी घासून काढल्यात. फ्रीजची दिसते का तिकडं कोपऱ्यात नाही दिसायचं, चमकाय लागल्यात भांडी तिथं.
नहीं सकता.
तर तुला काय कळतं का ह्यातलं? ही असं असतं 12 गुणुले 10,
दाखवलं बघा एकदाच पप्पाला.
अहं, अहं नाही.
हे बरोबर 120 आलं.
हा.
हो, असं असतं. आणि कशावर चार्जिंग होतंय?
कसं आहे?
चार्जिंग नाही ती.
मग?
तसंच आहे.
मग ही काय बिगर बाबट आहे काय?
हम्म. आहे का नाही?
बिगर बाबाचीच आहे ते.
हो का? आहे का?
शार्पनर चांगला आहे ते. ही मोठं घालायचं काय ह्याच्यात?
ही बारकं आहे.
कसला आहे कंपास?
ही मोठं घालायचं, मोठं काहीतरी असलं घालायचं आणि छोटं.
चांगलं आहे की.
अहो तिला झोप आली ना इरबळ.
खडू घालायचा.
हम्म?
झालं दाखवून.
झालं की.
हम्म.
बरं चित्र थांब की.